आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
राजापूर तालुक्यातील लाडक्या बहिणींची करोडो रुपयांची फसवणूक झाली असल्याने त्यांनी 26 जानेवारी रोजी उपोषणाचा इशारा दिला आहे.
26 जानेवारीला आम्ही उपोषणाला बसणार आहोत. हा आमचा ठाम निर्णय आहे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
आणि आम्ही उपोषण करणार.
आणि आम्हाला कोणी जरी थांबवायचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार करणारच.
आम्ही उपोषण करणार.
आणि कोणीही जरी आम्हाला अडवलं तरी आम्ही उपोषण करणार.
करणारच. आम्ही ह्या मतावर आम्ही ठाम आहोत.
त्या महिलेला
सारखी फोनवर बोलते, ती बोलत होती कुठच्या महिला बरोबर बोलली का विचारलं कोणाला की कोणाची.
पण ऐका, मी काय म्हणतो, सर्वप्रथम कॉन्टॅक्ट तुमचं कोणी ओळख कोणी करून दिली?
आम्ही लोन झाल्यानंतर ती आम्हाला भेटलीच नाही. एकदा 6 महिन्यानंतर मीटिंग झाली तेव्हा आली होती.
सुमित्रा पाटील 6 महिन्यांत, 2-3 महिन्यांत, 4 महिन्यांत अशीच यायची.
बरं, मला सांगा, तुम्हाला प्रशिक्षण वगैरे काय दिलं का मग? पण फक्त डायरेक्ट मशीन दिल्या?
हो.
घरी येऊन बोलली, घरी आली होती तिकडे आमच्या इकडे.
हर्षदा खानविलकर.
बरं, एका मशीनची किंमत तरी तुम्हाला माहिती आहे काय आहे ती?
15 ते 20 हजार रुपये, 20,000 रुपये आहे.
हमारे सब महिला को इसमें से कुछ भी हुआ तो इसकी जिम्मेदारी तुम लोग.
हर्षदा खानविलकर आणि ती आहे, सुमित्रा पाटील.
सुमित्रा पाटील ही नंतर राहील जबाबदार, पण पहिली सुरुवात हर्षदा खानविलकरच राहणार.
आणि त्याच्या सपोर्टला
आणि जास्त करून आम्ही खानविलकरलाच ओळखतो. सुमित्रा पाटील तेव्हा आम्हाला ओळखत नव्हती इथे.
तुम्ही इथे आणि
मागील 2 वर्षांपासून राजापूर शहरात सरकार मान्य महाराष्ट्र महिला उद्योग विकास केंद्र हे दुकान थाटण्यात आले होते. यात राजापूरच्या एका राजकीय महिलेच्या सहभागातून कोल्हापूर येथील महिला राजापुरात येऊन आम्ही कच्चा माल देतो, तो आम्हाला पक्का करून द्यावा असे आश्वासन देण्यात आले. तसेच तुमच्या नावे बँकेचे कर्ज करून मशीन घेऊन देते, तसेच तुमच्या नावाने बँकेचे कर्ज करून मशीन घेऊन देतो, तसेच त्या मशीनचे हप्ते देखील आम्ही भरणार असे आश्वासन देऊन या महिलेने या संस्थेच्या माध्यमातून सुरुवातीला हप्ते भरले सुद्धा, पण ज्यावेळी या महिलेचे टार्गेट पूर्ण झाले त्यानंतर हळू हप्ते भरण्यासाठी टाळाटाळ करण्यात आली. त्यामुळे राजापूर येथील महिलांची फसवणूक झाली असल्याने एकच खळबळ उडाली आहे.
बरं, तुम्ही उपोषणाचं पत्र दिलं आहे, नेमकी काय मागणी आहे, काय कशा संदर्भात उपोषण करणार आहात तुम्ही?
सुमित्रा पाटीलने आम्हाला फसवलं, त्या संदर्भात आम्ही उपोषण करणार आहोत.
काय नेमकं काय प्रकरण काय?
प्रकरण म्हणजे फ्रॉड, हा प्रकार फ्रॉड आहे. तिने आम्हाला लोन करून दिलं, म्हणजे माझे वैयक्तिक मी सांगते आणि आमच्या या माझ्या हे महिला पण आहेत. मी नाट्यातून काय काय जण नाट्यातून आलेले आहेत, काय काय जण जैतापुरातून आले आहेत, काय काय जण इथे राजापूरमधलेच आहेत, काय काय आडिवऱ्यातून आलेले आहेत.
नाट्यातून आलेलो.
आता माझं काय, मी गोल्ड लोन करून मशीन घेतली होती, 2 मशीनी घेतलेल्या आहेत मी सुमित्रा पाटीलकडून. माझं जवळपास एका मशीनचं वर्षभर तिने हप्तेच नाही टाकले. पेमेंट टाकलेलं आहे, 2-3 महिन्याचं पेमेंट टाकलेलं आहे, पण नंतर त्याच्यानंतर हप्तेही नाही टाकलं, पेमेंट पण नाही टाकलं, काहीच नाही. आता माझा छोटा मुलगा आहे, त्या छोट्या मुलगाला मी घरी ठेवून अक्षरशः कामाला जाते, पण त्या बाईला जरा पण लाज वाटत नाही की ह्या महिलांचे आपण हप्ते द्यायला पाहिजे, पेमेंट द्यायला पाहिजे. ती आम्हाला फक्त आश्वासन देते की तुम्हाला पेमेंट तुमचं क्लिअर करतो, सोमवार देते, मंगळवार देते, लोकांना धमकवते. आणि मला परवा मेसेज टाकला ग्रुपवरती की आचल तुम्हा सर्वांचं पेमेंट हे कोर्टामार्फत होईल. मी तिला बोलली की कोर्टामार्फत कसं काय होईल, कोर्ट काय आम्हाला पैसे देणार आहे का? आम्ही तुझ्या पैसे देताना कोर्ट नाही आलं ना, मग आता कोर्ट का आणतेस तू मधी? आता आमचे पैसे देऊन टाक ना, आम्हाला आता मोकळं कर.
म्हणजे तुम्ही बँकेतून मशिनरी घेतली आणि ते पैसे कुणाला दिलेत?
मी गोल्ड लोन केलेलं आहे बँकेतून.
हां, तुमचं सोनं
हो, सोनं माझं आता अक्षरशः लिलावाला जायत आलेलं आहे सुमित्रा पाटीलला.
आणि ते पैसे कुणाला दिले?
माझ्या स्टेटमेंटवरती NFT पण आहे तिच्या नावाची, सुमित्रा पाटील.
तुमचा काय प्रश्न आहे?
एकच आमच्या नाट्यातूनच आहे आम्ही.
म्हणजे तुमच्याबरोबर काय झालं? तुमचं पण गोल्ड लोन आहे?
आमचं पण गोल्ड लोन नाही आहे, बँकेतून लोन करून घेतलेलं आहे, मुद्रा लोन केलं आहे
बँक
हां,
आणि 1,10,000चं लोन करून ती मशीन दिली आम्हाला. आणि एवढं पण सांगण्यात आलं की तुम्हाला वेळोवेळी आम्ही काम देऊ, आम्ही व्यवस्थित काम चालवू असं त्यांनी सांगितलं.
संस्थेचं नाव काय आहे नेमकं?
संस्थेचं महिला उद्योग, महाराष्ट्र महिला उद्योग केंद्र विकास हे राजापूर,
महाराष्ट्र महिला उद्योग विकास केंद्र राजापूर.
बरं, इथं कोण चालवतं ते राजापूरमध्ये?
इकडे हर्षदा खानविलकर होती तिच्या, म्हणजे हर्षदा खानविलकर मेन आहे ना, मेन संस्थापिका सुमित्रा दत्तात्रय पाटील या आहेत आणि त्यांच्या खालती हर्षदा खानविलकर आणि
आणि मधुरा खानविलकर.
म्हणजे इथलं काम बघतात.
विचारे. हो, इथलं काम बघतात. तिनेच, हर्षदा खानविलकरनेच सगळ्या महिलांना सांगितलं की ह्या मशीन संदर्भात. त्यानेच मग मला पण स्वतःला, मी पण मला मशीन घेताना हर्षदा खानविलकरलाच विचारलं होतं नेमकं काय प्रोसिजर आहे, कसं काय, तेव्हा तिनेच सांगितलं मला. तर मी असा विचार केला की लोन काढण्यापेक्षा मी गोल्ड लोनच ठेवते ना माझं बँकेत आणि लगेच मशीन घेते. ते लगेच मी मशीन घेतली ताबडतोब.
तुम्ही कोणती मशीन घेतली?
Sanitary pad.
अच्छा, भाभी तुम्ही कुठली घेतली? तुम्ही कुठली?
सॅनिटरी पॅडची मशीन घेतली होती.
हां,
ते 6 महिने म्हणजे 6 महिने झाले आणि 6 महिने हप्ते भरले त्यांनी. 1,35,000चं लोन झालं आमचं आणि 6 महिन्यानंतर हप्ते भरायचे बंद झाले. ते म्हणते की आता ते म्हणजे काम नाही आहे, त्याच्यासाठी माल नाही मिळत, म्हणून तुम्ही तुमची मशीन चेंज करून घ्या, रबर मशीन घ्या. तर आम्ही रबर मशीन पण घेतली त्यांच्याकडून बदलून, ती मशीन देऊ, तरी पण आम्हाला काहीच नाही, माल पण नाही, पेमेंट नाही. तेव्हापासून आमचे हप्ते पण थकीत आहेत बँकेचे, लाडकी बहिणीचे पैसे येत आहेत ते पण त्याच्यात कापले जात आहेत. घरी नोटीस पण आले बँकेतून.
तुम्ही पत्र लिहिलं होतं कुठलं तरी?
हा, मीच लिहिलं होतं. माझं बीपी वाढतो आणि जेवण बनवताना पण माझ्या डोक्यात हेच चाललेलं असतं घरी.
काय काय? हां. अच्छा अच्छा अच्छा.
महिलांना रोजगार मिळणार, उद्योग सुरू होणार म्हणून या महिला या संस्था तसेच कोल्हापूर येथील महिला यांच्या भूलथापा यांना बळी पडल्या. हळूहळू या महिलांच्या लक्षात आले आपली फसवणूक झाली आहे. बँकेचे अधिकारी कर्जाचे हप्ते भरण्यासाठी वारंवार तगादा लावून लागले. त्यावेळी मात्र या महिला समजून गेल्या आपली घोर फसवणूक झाली आहे. त्यानंतर या महिलांनी राजापूर पोलीस यांच्याकडे धाव घेतली, परंतु ही महिला हिने या महिलांना धमकावण्यास सुरुवात केली. त्यामुळे आता या महिला आक्रमक झाल्या असून एका महिलेने तर आत्महत्या करीत असल्याचं पत्र देखील लिहून ठेवले आहे. अखेर या महिलांनी 26 जानेवारी कोणत्याही प्रकारे आमरण उपोषण करणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. आम्ही आमच्या निर्णयावर ठाम असून काहीही झाल्यास आम्ही आमरण उपोषण करणारच असा इशारा या लाडक्या बहिणींनी सरकारला तसेच प्रशासनाला दिला आहे. आमचे काहीतरी बरे वाईट झाल्यास राजापूरची महिला हर्षदा खानविलकर आणि कोल्हापूर येथील सुमित्रा पाटील या दोघी महिला जिम्मेदार असतील असे देखील सांगण्यात आले आहे.
मिळूनच लढणार आणि आम्हाला न्याय पण मिळाला
आम्हाला न्याय हवाय, आम्हाला न्याय हवाय.
न्याय आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आणि लास्टपर्यंत आम्ही बरोबरच राहणार सगळ्या.
आम्हाला न्याय
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
लास्टपर्यंत कितीही कोणी आलं तरी आम्हाला एकच वेगळं करू शकत नाही.
न्याय हवाय आम्हाला.
आम्ही एकत्रच राहणार कायम.
न्याय हवा आम्हाला.
आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही 26 जानेवारीला उपोषणाला बसणारच आहोत.
आमरण उपोषण करणार.
आणि किती कोणी काही केलं तरी आम्ही हलणार नाही.
आम्हाला आम्ही आमच्या जीवाचं बरं वाईटही करू शकतो त्यावेळी. जोपर्यंत सुमित्रा पाटील तिकडे येत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण करणार म्हणजे करणारच.
आम्हाला न्याय हवाय.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
हर्षदा खानविलकर आणि सुमित्रा पाटीलला जोपर्यंत आमच्या समोर उभं करत नाही तोपर्यंत आम्ही एकनिष्ठ राहून तिथे उपोषण करणार करणार.
आमचे पोरं घरी उपाशी पडणार तर आम्ही पण
मेल
राहिले तरी चालेल.
करणारच.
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 आमच्या
नाहीतरी मेला जाणार.
काय पण बोलून द्या, आम्ही ते ठाणून ठेवणार आहे.
जीवाचं बरं वाईट काही झालं तरी आम्ही हटणार नाही.
त्याला जिम्मेदार हर्षदा खानविलकर
खानविलकरच राहील.
आणि सुमित्रा पाटील या राहतील.
जबाबदार राहतील त्या गोष्टीला. न्याय मिळाला.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़, आजा तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.